शाळेमध्ये आपण ही माहिती भरलेली आहे. त्याच्यानंतर शाळा सिद्धी आली होती. तर तुम्हाला माहिती आहे समृद्ध शाळेचे मुद्दे किती मोठे होते, तर तेच तेच मुद्दे परत आलेले आहेत. ठीक आहे, तेच मुद्दे परत तेवढे मुद्दे इथं आलेले आहेत. मध्ये काय झालं, शाळा सिद्धी आल्यामुळे ते मुद्दे थोडे कमी झाले होते, पण त्यांनी परत समृद्ध शाळेचं आणलं. तर त्याची वेबसाईट आहे S C R T dot dash data dot web dot app. ठीक आहे, ही वेबसाईट मी नंतर तुम्हाला पाठवून देईन. तर याच्यामध्ये सुरुवातीला तुम्ही इथे लॉग इन करायचं आहे. पहिले मी तुम्हाला इकडे ऑनलाईन सांगतो. तर याच्यामध्ये बघा, जर क्रमवार जर तुम्ही म्हटलात की सर आम्हाला क्रमवार सांगा, म्हणजे क्रमवार कसं असू शकते, तर क्रमवार जर बघायला गेलात तर पहिले तुम्हाला ठरवायचं आहे की तुमची शाळा कोणत्या स्तरात आहे. ओके, आता कोणत्या स्तरात आहे हे ठरवण्यासाठी इथे लॉग इन केल्याच्या नंतर तुम्हाला ते स्तर कळतात. ठीक आहे, तर मी तुम्हाला एक पी डी एफ देणार आहे की ज्याच्यामध्ये तुम्हाला कोणत्या मानकमध्ये कोणत्या स्तरामध्ये काय आवश्यक आहे त्यांना, तर या गोष्टी तुम्हाला क-, कळतील. मी ते पी डी एफ तुम्हाला पाठवून देईन. पहिलं काम ते करायचं. ओके, तर आपल्या शाळेचं रजिस्ट्रेशन आपण आधी करून घेऊया. तर त्यासाठी इथे खाते तयार करा. बघा या ठिकाणी आहे खाते तयार करा. या खाते तयार करावर जा. बघा खाते तयार करावर गेल्याच्या नंतर इथे त्याने ईमेल मागितलेला आहे. या ठिकाणी तुम्हाला ईमेल I D टाकायचा आहे. जर चालू असलेला ईमेल I D टाका, कारण ईमेल I डीचं व्हेरिफिकेशन होते, त्याच्यामुळे या ठिकाणी तुम्हाला ईमेल I D टाकत असताना तुमचा जो ईमेल I D चालू आहे तोच ईमेल I D तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. ओके, त्याच्यानंतर या ठिकाणी तुम्हाला पासवर्ड टाकायचे आहेत. तर पासवर्ड, जो पासवर्ड तुम्ही टाकणार आहात तो दोन वेळा टाकायचा आहे. तर पासवर्ड टाकत असताना कधी पण नाव at the rate one two three किंवा काही तुमचा फेवरेट नंबर असेल तो, बरं तुम्हाला लक्षात राहावा असा पासवर्ड ठेवत चला. समजा मी इथे, समजा माझी शाळा खुर्सापार आहे, तर इथे खुर्सापार असं मी ठेवलं, खुर्सापार के कॅपिटल. ठीक आहे, आपण काय करू, K capital Khursapar at the rate one two three असा अशा प्रकारे पासवर्ड ठेवायचा, जेणेकरून दुसऱ्यांना तो <clears throat> सापडला नाही पाहिजे. तर इथे मी ईमेल I D टाकला, इथे पासवर्ड टाकला Khursapar at the rate one two three, इथे पण पासवर्ड टाकला आणि या ठिकाणी खाते तयार करा याच्यावर क्लिक करायचं. ठीक आहे, ऑलरेडी माझं खातं तयार झालेलं आहे, त्याच्यामुळे मी काही इथे क्लिक करत नाही. ठीक आहे, इथे खाते तयार करा म्हटलं तुम्ही की तुम्हाला एक ईमेल I D येतो, तुमचे ईमेल व्हेरिफिकेशन करा म्हणतो. ठीक आहे, ईमेल व्हेरिफिकेशन करा. तर ईमेलवर आहे ना, तुमच्या ईमेलवर एक अशा प्रकारे मेल येतो, तुम्हाला दाखवून देतो मी.
ओके, तर तुमच्या ईमेलवर आहे ना एक मेल येईल, त्या मेलला क्लिक करून बघा इथे S C R T Mumbai याला क्लिक करायचं. इथे बघा ही एक लिंक येते अशी ब्ल्यू कलरची, त्या ब्ल्यू कलरच्या लिंकला तुम्ही क्लिक करायचं. क्लिक केल्याच्यानंतर क्रोममधून तिला ओपन करायची. ओके, लगेच इथं your email is successfully verify म्हणून म्हणणार. इथे मला ट्राय का आलं की your request to verify your email has expired, कारण हे खूप जुनं आहे, मी आधीच काम केलं होतं ते, त्याच्यामुळे इथे ती लिंक एक्सपायर्ड झाली आता. आणि मला आता काही परत ईमेल व्हेरिफिकेशन करण्याची गरज नाही, एकदा सुरुवातीलाच करावं लागतं, ते केल्याशिवाय लॉग इन होत नाही. ठीक आहे, आता ईमेल इथं व्हेरीफाय झाला. बघा तुम्हाला जर वाटत असेल की माझी बोलण्याची स्पीड जास्त आहे किंवा मी फास्टमध्ये जात आहे तर तुम्ही सांगू शकता मला की सर थोडं स्लो घ्या, किंवा तुम्हाला वाटत असेल की मी स्लो घेत आहे तर तुम्ही सांगू शकता मला की सर तुम्ही थोडं फास्ट होऊ द्या बरं. ठीक आहे, तर ही स्पीड I think okay आहे. जर तुम्हाला ही जास्त वाटत असेल तर आपण अजूनही स्लो करू शकतो. ओके, ईमेल व्हेरीफाय झाला. ईमेल व्हेरीफाय झाल्याच्या नंतर तुम्हाला क्रोमला जायचं आहे. ठीक आहे, क्रोमला गेल्याच्या नंतर इथे जी वेबसाईट आहे S C R T dash data dot web dot app याच्यामध्ये जाऊन लॉग इन. ओके, लॉग इनला जायचं. लॉग इनला गेल्याच्या नंतर इथे ईमेल I D तुम्हाला टाकायचा आहे. जो ईमेल I D तुम्ही इथे दिला होता तो ईमेल I D या ठिकाणी टाकायचा आहे. ओके, ईमेल I D पूर्ण व्यवस्थित टाकायचा आणि त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला पासवर्ड टाकायचा आहे, जो तुम्ही पासवर्ड टाकलेला असतो तो, आणि नंतर लॉग इन. ठीक आहे, लॉग इन केलं. लॉग इन केल्याच्या नंतर तुम्ही आता स्कॉपच्या याच्यामध्ये एंट्री झालेली आहे तुमची. याच्यामध्ये तुम्हाला तुमच्या शाळेचं नाव दिसेल, शाळेचा युडायस क्रमांक दिसेल, जिल्हा दिसेल, तालुका दिसेल, केंद्र दिसेल. ठीक आहे, तर ही आहेत बघा खाली मानके. हे सगळं मानक जे आहेत की नाही ते तुम्हाला भरायचे आहेत. एकूण एकशे अठ्ठावीस मानक आहेत, पण त्याच्यातले मानक काही आपल्याला लागू नाही आहेत. ठीक आहे, काही लागू आहेत. मी सांगितल्याप्रमाणे एक ते चौथी पाचवीची जर शाळा असेल तर त्याला एकशे तेरा मानक लागू आहेत. एक ते सातवी आठवीची शाळा असेल तर त्याला एकशे चौदा मानक लागू आहेत आणि बाकीच्या शाळा त्या त्या टप्प्यानुसार ते ते मानक लागू आहेत. पाचवी ते दहावीची शाळा असेल तर त्यांना एकशे सतरा मानक भरावे लागतील. तर हे मानक भरायचे आहेत आपल्याला बघा. तर हे एकशे अठ्ठावीस आहे आणि हे सोपं काम नाही आहे. ठीक आहे, हे खूप मोठं काम त्यांनी वाढवून ठेवलेलं आहे आपलं.
समजा मानक क्रमांक एकमध्ये जर मी गेलो तर इथे बघा, मुख्याध्यापक आणि शिक्षक अभ्यासक्रमाशी निगडीत दस्तावेज आणि N C R T S C R T यांनी प्रकाशित केलेल्या संदर्भ साहित्याशी परिचित आहे का? म्हणजे जे एन ई पी दोन हजार वीस राष्ट्रीय अभ्यासक्रम आराखडा, N C F national curriculum frame आणि S C F state curricular frame असं काहीतरी आहे ते. तर हे तुम्हाला माहीत आहे का? तुम्ही याच्याशी परिचित आहात का? तर हो, आपण परिचित असायलाच पाहिजे, असतोच आपण. जर परिचित आहात, एकदम कमी परिचित असाल तर स्तर एक. बघा इथे स्तर एक, दोन, तीन, चार आहे. स्तर एकचा अर्थ सगळ्यात खालचा स्तर, स्तर दोनचा अर्थ त्याच्यापेक्षा मोठा, स्तर तीन त्याच्यापेक्षा मोठा आणि स्तर चार त्याच्यापेक्षाही मोठा. ठीक आहे, चार स्तरला चार मार्क. मार्काबद्दल अजूनही कुठे मार्गदर्शन त्यांनी टाकलेलं नाही आहे, पण मी तुम्हाला सांगतोय की या पद्धतीने ते मार्क देण्याची प्रोसिजर असणार आहे. झालं. त्याच्यानंतर आता महत्त्वाचं काम म्हणजे इथं पुरावे जोडायचे आहेत. इथं पी डी एफ आपल्याला ड्राईव्हला टाकायची आणि त्याची लिंक इथं आणून आपल्याला पेस्ट करायची आहे. तर ही पी डी एफ कशी बनवायची, ती ड्राईव्हला कशी न्यायची, ड्राईव्हमधून ती कशी आणायची ते सांगतो, ते लक्षात घ्या आता. तर बघा, पी डी एफ करण्यासाठी आजकाल प्ले स्टोअरवर भरपूर सारे ॲप आहे. तुम्ही प्ले स्टोअरवर गेलात आणि इथे पी डी एफ टाकलं, पी डी एफ क्रिएटर असं टाकलं तर इथे खूप सारे पी डी एफ क्रिएटर तुम्हाला मिळून जातात. Okay, P D F creator तुम्हाला मिळून जातात. आता कोणत्या मानकामध्ये कोणता फोटो लागू शकतो याच्याबद्दलचं अजून कुठेही पी डी एफ आलेलं नाही, त्याच्यावर माझं काम सुरू आहे. नक्कीच तुम्हाला त्याबद्दल मटेरियल मिळून जाईल. ठीक आहे, तर पी डी एफ क्रिएटर या ठिकाणी तुम्ही आल्याच्या नंतर इथे बघा, डॉक स्कॅनर मी वापरत असतो. डॉक्युमेंट स्कॅनर खूप बेस्ट ॲप आहे, याच्यामध्ये तुम्ही पी डी एफ करू शकता. ठीक आहे, आता याच्यामध्ये पी डी एफ कशी करायची तर इथे प्लसचं बटन असते बघा, तुमच्या गॅलरीमध्ये फोटोज आहेत, तुम्ही इथे प्लसला जायचं फक्त. बघा प्लस, या प्लसला गेल्याच्या नंतर import from gallery, import from गॅलरीला गेलात, इथे अलाउ मीडिया परमिशन. आता इथे तुम्हाला हे फोटो घ्यायचे, समजा हे फोटो घेतले, हे दोघांची मला पी डी एफ करायची आहे. इथं इम्पोर्ट करा, इम्पोर्ट टू केलं बघा, इथे crop free, next, crop free, next. ठीक आहे, हे दोन फोटो आपण इथं घेतलेले आहेत. ओके, हे तुमच्या अगोदर एक क्लास असतो पावणे सातचा, त्याच्यामध्ये हे फोटो एडिटिंग आपली झालेली आहे.
ओके, आता हे दोन फोटो झालेले आहेत, हा पुरावा तयार झालेला आहे. तर याची आता पी डी एफ कशी करायची, तर ही बघा ही फाईल डॉक स्कॅनर एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस, त्याला तीन टिंब आहे पुढे, त्याला तीन टिंबाला क्लिक करायचं. हे बघून घ्या, या फाईलच्या पुढे तीन टिंब आहेत, <clears throat> या तीन टिंबांना क्लिक करायचं आणि इथे पी डी एफ लिहिलं आहे बघा, P D F J P G, हे बघा P D F J P G, या पी डी एफला करायचं क्लिक. त्याला क्लिक केल्याच्या नंतर खाली सेव्ह बटन आहे, सेव्ह बटनावर क्लिक करा. कुठे सेव्ह करू तो विचारतोय, तर आपण इथे म्हणूया सेव्ह टू फोन स्टोरेज किंवा सेव्ह टू my document. इथे सेव्ह टू फोन स्टोरेजला जायचं डायरेक्ट, सेव्ह टू फोन स्टोरेजला क्लिक करा. त्याच्यानंतर इथे यूज this folder आणि अलाउ झालं, तुमची पी डी एफ या ठिकाणी सेव्ह झाली. ठीक आहे, एक पी डी एफ सेव्ह झाली. अशा एकशे तेरा पी डी एफ तुम्हाला सेव्ह करायचे आहेत. किती? एकशे तेरा P D F. Okay, P D F save झाल्या. पी डी एफ सेव्ह झाल्याच्या नंतर आता तुम्हाला ड्राईव्हमध्ये जायचं आहे. बघा गुगल ड्राईव्ह, गुगल ड्राईव्हमध्ये तुम्हाला जायचं आहे. या ड्राईव्हमध्ये तुम्हाला त्या सगळ्या पी डी एफ आणायच्या आहेत. ठीक आहे, ड्राईव्हमध्ये सगळ्या पी डी एफ आणायच्या आहेत, म्हणजे तुम्हाला अपलोड करायच्या आहेत ड्राईव्हला आधी. बरं, ड्राईव्हला अपलोड करताना एक प्रॉब्लेम येतो, तो म्हणजे अपलोड होत नाहीत. तर त्याच्यासाठी एक सेटिंग असते, ती काय ती मी सांगतो तुम्हाला. बघा, सुरुवातीला इथं तुम्ही ड्राईव्हला आलात ना की इथे माझे भरपूर फोल्डर असतात, त्याच्यामुळे माझं सारखं काम इथे सुरू असतं. तुमचं तिथे फोल्डर नसू शकते. जर नसलं तर इथे खाली प्लस न्यूमध्ये जायचं, प्लस न्यू इथे खाली आहे बघा, प्लस न्यू, न्यूला जाऊन इथे फोल्डर म्हणायचं. ठीक आहे, फोल्डर म्हटल्याच्यानंतर पहिले ए बट ए टाकायचं, ए. ठीक आहे, ए टाकल्यामुळे काय होतं, फोल्डर वर दिसतो. इथे SQAAF, S Q A A F, SQAAF टाकलं आणि क्रिएट म्हटलं. बघा क्रिएट म्हटलं, या ठिकाणी वर फोल्डर आलाय अ स्क्वाप. ठीक आहे, या ठिकाणी तुम्हाला त्या सगळ्या पी डी एफ तुमच्या आणायच्या आहेत. एकशे तेराच्या एकशे तेरा पी डी एफ तुम्हाला इथे आणायचे आहेत. जेवढे मानक आहेत, जेवढे पुरावे आहेत तुमच्याकडे, तेवढ्या पी डी एफ तुम्हाला या ठिकाणी आणायच्या आहेत. आणि बघा, ड्राईव्हची लिंक टाकल्याशिवाय तो मानक सेव्ह होत नाही. ड्राईव्हची लिंक टाकल्याशिवाय तो मानक सेव्ह होत नाही. तर या ठिकाणी आता आपण पी डी एफ कशी आणायची ते बघूया. फोल्डर तर क्रिएट केला आपण, आता इथे पी डी एफ कशी आणायची, तर प्लस न्यूमध्ये जायचं. इथे प्लस न्यू, ठीक आहे, प्लस न्यूमध्ये जा आणि इथे अपलोडला जायचं. कुठे जायचं? अपलोड.
ओके, अपलोडला गेल्याच्या नंतर तुमची फाईल कुठे आहे बघा. ही एक पी डी एफ झाली, माझा हा एक मानक झाला समजा, हा एक मानक, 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 असे मी सगळे मानक सिलेक्ट केले आणि इथे वर सिलेक्ट म्हणलं. एक उदाहरणासाठी मी कोणतेही पी डी एफ सिलेक्ट करत आहे. ओके, तुम्ही ते समजून घ्या. इथे वर सिलेक्टचं बटन आहे, त्याला क्लिक करा. ओके, सिलेक्टच्या बटनाला क्लिक केल्याच्या नंतर बघा हे अपलोड होत आहे. हे गोल गोल फिरतंय ना, ते अपलोड होत आहे. तर तुम्ही जर पहिल्यांदा यूज करत असाल ना तर तुमचं सारखं ते गोल गोलच फिरणार, ते अपलोडिंगच म्हणणार, पण तुमची अपलोड होणार नाही फाईल. त्याचं कारण एक सेटिंग आहे. आता माझे अपलोड होत आहेत बघा, हे दोन तीन झाले, आता हे पण अपलोड होऊन जातील, पण तुमचं इथे सारखं ते फिरताना दिसणार. त्याचं कारण ड्राईव्ह जेव्हा तुम्ही पहिल्यांदा ओपन करता ना त्याच्यामध्ये एक सेटिंग असते, ती दाखवतो, ती बंद करायची आहे तुम्हाला सेटिंग. तर इथे होम बटन आहे खाली, त्याला क्लिक करायचं. त्याला क्लिक केल्याच्या नंतर इथे वर बघा तीन रेषा आहे, या तीन रेषेमध्ये जाऊन इथे सेटिंगला जायचं. सेटिंगला सेटिंगला गेल्याच्या नंतर एकदम खाली या, इथे बघा हे ट्रान्सफर फाईल्स ओनली वायफाय हे चालू असते तुमची. बघा बऱ्याच जणांची चालू असेल इथं. हे जर चालू असेल आणि तुम्ही पी डी एफ अपलोड करायला गेलात, तुमच्या पी डी एफ तिथे दिसणार पण त्या अपलोडच होणार नाही, त्या नुसत्या गोल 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 फिरणार. मग आपण इरिटेट होतो, मग पॅनिक होतो, अरे बापरे काय होतंय हे, होत का नाही, मग कंटाळा करतो आणि देतो सोडून त्याला. ठीक आहे, तर ही जी ऑप्शन आहे की नाही, हा ऑप्शन तुम्हाला बंद करायचा आहे. हे डाटा युजेस जे आहे की नाही हे दिसत नाही बघा, असं लपलेला ऑप्शन आहे तो. तर या या स्क्रीनला असं वर हे करायचं आणि इथे हे transfer files only over WiFi हे बंद करायचं आणि ओके म्हणायचं. तो वॉर्निंग विर्निंग देतो, ठीक आहे म्हणायचं, काही प्रॉब्लेम नाही, ओके म्हणायचं. ठीक आहे, ओके म्हणल्याच्या नंतर आता तुम्ही इथून किती फाईल अपलोड करू शकता. इथे फाईल्सला क्लिक करा, इथे तुमचा हा फोल्डर दिसतोय बघा, सगळ्या फाईल इथे अपलोड झालेल्या दिसत आहे. इथे गोल गोल फिरताना नको दिसायला, गोल गोल तिथे फिरतोय याचा अर्थ तुमची फाईल अपलोड झालेली नाही आहे. ओके, बघा तुम्ही पी डी एफ बनवल्या एकशे तेरा, त्याच्यानंतर त्या इथे अपलोड पण केल्या. ठीक आहे, पहिलं काम काय होतं, पी डी एफ तयार करणे. दुसरं काम होतं पी डी एफ तुमच्या ड्राईव्हमध्ये घेऊन येणे. ठीक आहे, आत्ता पुढचं काम जे महत्त्वाचं आहे ना ते म्हणजे परमिशन देणे. बघा आता बऱ्यापैकी बरेच जण काय करत आहेत, म्हणजे इतर लोक जे व्हिडिओमध्ये सांगत असतात ते काय करतात, इथे म्हणतात प्रत्येक फाईलला जायचं, तीन टिंबला जायचं. ओके, आता ही तीन टिंबला जाऊन इथे शेअरला जायचं, शेअरला जाऊन नंतर मग इथे परमिशन द्यायची. बघा इथे not share दिसतंय, कुठे, इथे बघा खाली not share दिसते, दिसते का सगळ्यांना? हे बघा not share.
तर या नॉट शेअरला क्लिक करून परमिशन द्यायची आहे. या नॉट शेअरला जा आणि इथे रेस्ट्रिक्टेड आहे बघा, इथे चेंज करा. चेंज करून इथे रेस्ट्रिक्टेड परत आणि एनिवन विथ the link करायचं. बरं, हे बरेच जणांना जमते सुद्धा बरं का, पण बरेच जण काय करतात एक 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 एक. बघा आता परमिशन अपडेट झाल्यावर काय दिसते हे बघा, अशा पद्धतीने दिसलं पाहिजे. मॅनेज ॲक्सेस, इथे नॉट शेअरचं बटन निघून गेलं. बरं, मग एकशे तेरा वेळा वेळा तुम्ही ही कृती करणार आहात का? तर नाही. मग ॲट अ टाईम हे कर करता येईल का? तर हो. ॲट अ टाईम याला परमिशन देता येईल का? तर यस, डेफिनेट. याला तुम्हाला ॲट अ टाईम एकशे तेराच्या एकशे तेराला फाईलला एकदाच परमिशन देता येते. ठीक आहे, तर एकदाच परमिशन कशी द्यायची बघा. आता इथे मकर संक्रांतची फाईल बघून घ्या, शेअरमध्ये इथे not share आहे, not share आहे, बरोबर की नाही? कोणती फाईल बघू शकता, फक्त ही एकच फाईलला आपण परमिशन दिली, ते इथंच कळते बघा. इथे थोडंसं प्रोफाईलचा फोटो दिसतोय, बाकीचे काही दिसत नाही. मग एकदाच परमिशन कशी द्यायची ना ते एकदा बघा तुम्ही. बघा बॅक यायचं, बॅक आल्याच्या नंतर कोणत्या फोल्डरमध्ये फाईल आहेत आपल्या, या अस्कॉपमध्ये आहे, आहे की नाही? डायरेक्ट त्या फोल्डरलाच परमिशन द्या, विषय संपला. फोल्डरला परमिशन दिली ना की त्याच्या आतमध्ये किती फाईल घ्या त्याला ऑलरेडी परमिशन लागू होते. ठीक आहे, तर इथे तीन टिंबमध्ये गेलो, त्या तीन टिंबमध्ये जाऊन इथे शेअरला गेलो. ओके, शेअरला जा, शेअरला गेल्याच्या नंतर इथे not share आहे, या नॉट शेअरला क्लिक करून इथे चेंज आहे बघा, रेस्ट्रिक्टेड चेंज, या चेंजमध्ये जाऊन इथे restricted anyone with the link करा. झाली तुमची परमिशन अपडेट झाली. आता चेकिंग करण्यासाठी तुम्ही काय करा, फक्त या फोल्डरमध्ये जा आणि कोणत्याही फाईलला चेक करा. बघा आता इथे बघा हे प्रोफाईलचे चित्र दिसायला लागले सगळ्या फाईलसमोर, बघा हे दिसायला लागले, हे बघा प्रोफाईल चित्र, हे ब्लॅक कलरचे असतात प्रोफाईल चित्र. मी तुम्हाला झूम करून दाखवतो. हे बघा, हे मॉडिफाईड लिहिलंय ना, त्याच्या पुढे बघा हा प्रोफाईलचं चित्र आहे, हा बघा हा. तर हे सगळ्यांना दिसायला लागले, म्हणजे सगळ्यांना परमिशन अपडेट झाली. वाटल्यास तीन टिंबला जाऊन इथे शेअरमध्ये जाऊन बघा, इथे not share लिहून येतोय का? नाही. सगळ्यांना परमिशन एका झटक्यामध्ये तुम्ही दिली. हे कळलं का तुम्हाला? येस नो म्हणा. वाटल्यास परत एकदा सांगतो परमिशन कशी द्यायची असते. बघा मला या खाली एक स्कॉप फोल्डर आहे, इथे तीन टिंबला जायचं, तीन टिंबला जाऊन इथे शेअर, शेअरला जाऊन इथे not share आहे, ते नॉट शेअरला क्लिक करायचं.
त्याच्यानंतर रेस्ट्रिक्टेड चेंजमध्ये जायचं आणि इथे only people added can you open त्याला क्लिक करून any one with the link करायचं की झाले, त्याला परमिशन अपडेट होते. बॅक या, हे बघा, हे स्कॉपच्या फोल्डर आतमध्ये जाऊन बघ, किंवा इथे जर तुम्ही नवीन पी डी एफ जरी घेतली तरी त्याला परमिशन आपोआप आपोआप दिले जाते. प्लसमध्ये जाऊन समजा मी नवीन पी डी एफ इथे घेतली, ओके, ही कोणती फाईल, सहशालेय उपक्रम फळांची माहिती घेतली, सिलेक्ट केलं. बघा इथे अपलोड होत आहेत त्या, अपलोडिंग, बघा अपलोड झाली, डायरेक्ट परमिशन अपडेट झाली. बघा डायरेक्ट परमिशन द्या. तर असं स्मार्ट वर्क आपल्याला करायचं आहे. एक एक फाईलला जाऊन, एक एक फाईलला जाऊन, एक एक फाईलला जाऊन आपल्याला परमिशन देत बसायचं नाही. जर तुम्ही परमिशन देत बसलात तर मग तुमचा खूप वेळ त्याच्यामध्ये जाईल. तर असं करायचं नाही. दन दन त्याच ठिकाणी तुम्ही काय करायच्या, फोल्डरलाच परमिशन देऊन टाकायची. आपण डायरेक्ट मुळातच जायचं, नाहीतर झाड वरून पहिले आपण पानं कापतोय, फळं कापतोय, मग एक एक छोटी फांदी कापतोय, मग मोठी फांदी कापतोय, मग खोड कापतोय. तर असं नाही करायचं, आपण डायरेक्ट मुळासकटच काढायचं त्याला पहिल्याच. डायरेक्ट मुळासकट काढलं ना की तुमचे सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह, एकदाच सगळं खतम. म्हणून हे लक्षात ठेवायचं किंवा अशा पद्धतीने स्मार्ट वर्क तुम्हाला करायचं आहे डायरेक्ट फोल्डरला. ठीक आहे, आता झालं, इथे परमिशन दिली. आता परमिशन दिल्याच्या नंतर आता हे काम पहिले करायचं आहे तुम्हाला, पी डी एफ बनवणे, पुरावा तयार करणे, मग कोणत्या गोष्टीला काय पुरावा लागणार आहे त्याची पी डी एफ मी तुम्हाला पाठवणार आहे. ठीक आहे, कोणत्या गोष्टीला कोणता पुरावा लागणार आहे त्याची पी डी एफ मी तुम्हाला पाठवणार आहे. स्तरानुसार तुम्ही बघायचं की माझी शाळा या मुद्द्यामध्ये या एक स्तरात आहे, दोन स्तरात आहे की तीन स्तरात आहे की चार स्तरात आहे. असे प्रत्येक मुद्दे काढून घ्यायचे आणि नंतर मग जमवायचे फोटो. फोटो जमवले की पी डी एफ बनवायची, पी डी एफ झाली की ड्राईव्हमध्ये टाकायची, ड्राईव्हमध्ये झाली की मग करायचं लॉग इन. परमिशन द्यायची, परमिशन दिल्यावर करायचं लॉग इन. लॉग इन केल्याच्या नंतर हे मानक आहे पहिलंच, मी याच्यात आहे स्तर तीनला, समजा स्तर तीनला आहे. आता इथे बघा, जोपर्यंत मी लिंक टाकत नाही ना तोपर्यंत इथे सबमिट करा असं ऑप्शन येत नाही. मग आता मी काय करेन, मल्टी स्क्रीन मोबाईलमध्ये बघा जिथे बॅक बटन असतो की नाही, हो रेकॉर्ड चालू आहे बघा, जिथे बॅक बटन आहे की नाही त्याच्या विरुद्ध दिशेला मल्टी स्क्रीनचा ऑप्शन आहे. मल्टी स्क्रीन म्हणजे तुम्ही ॲट अ टाइम काय काय बघताय ते या ठिकाणी तुम्हाला दिसते सगळं. बघा हे मल्टी स्क्रीन म्हणतात त्याला. तर बॅक बटनाच्या बरोबर विरुद्ध दिशेला जो बटन असतो तो मल्टी स्क्रीनचा असतो. मधी गोल असतो, मधी गोल हा बाहेर पडण्यासाठी असतो. तर मल्टी स्क्रीनला क्लिक करा. आता ड्राईव्हमध्ये जा, इथे मानक एक बघा, समजा हा मानक एक आहे असं आपण समजू. त्याच्या तीन टिंबमध्ये जाऊन इथे कॉपी लिंक करायची. बघा लिंक कॉपी झाली. लिंक कॉपी झाल्याच्या नंतर आता तुम्ही इकडे या, इथे जा, दाबून ठेवा, परत दाबून ठेवा आणि पेस्ट करा. बघा आता सबमिट करा, तुमचं ऑन झालं. या ठिकाणी तुमची लिंक आलेली आहे. आता तुम्ही हा मानक सबमिट करू शकता. ठीक आहे, सबमिट केला असं गृहीत पकडूया. आता मानक दोन, मानक दोन मध्ये गेलो मी. अध्यापन शास्त्रावर आधारित एकात्मिक वार्षिक अभ्यासक्रम आणि अध्यापन शास्त्रीय योजना आहेत. तर इथे तुम्ही समजा मी शिक्षक पालक सभांमध्ये अध्यापन नियोजनावर चर्चा केली जाते व त्याची अंमलबजावणी सर्व वर्ग वर्गांमध्ये केली जाते. ठीक आहे, तर याच्यासाठी मी काय करेन, शिक्षक पालक सभा जी आपण घेतो वर्षातून चार किमान आपल्या झाल्या पाहिजे, तर त्या पालक सभेचे फोटो मी पी डी एफ करून टाकेन ना. झाला मानक दोन संपला विषय. इथे मानक दोनची मला हे हवी लिंक हवी, तर इथे मल्टी स्क्रीन दाबा, इकडे जा, हा मानक दोन तीन टिंबमध्ये जाऊन कॉपी लिंक, लिंक कॉपी केली, इकडे या, इकडे येऊन इथे क्लिक करा, दाबून ठेवा, दाबून ठेवा आणि पेस्ट करा. पेस्ट केल्याबरोबर इथे सबमिट करा, तुमचा ॲक्टिवेट होऊन जातो. डायरेक्ट ते सबमिट करायला क्लिक करायचं, झालं सबमिट. त्याच्यानंतर चौथं मानक हे आपल्याला लागू नाही आहे, प्राथमिक शाळांना लागू नाही आहे. शाळा माध्यमिक स्तरावरील विद्यार्थ्यांना अभ्यासासाठी विषयांच्या निवडीचे स्वातंत्र्य देते. ठीक आहे, तर त्यांचा जो काही पुरावा असेल ते जो स्तर असेल तो टाकायचा. जर लागू नसेल तर इथे लागू नाही म्हणायचं. आता आपल्याला लागू नाही तर सरळ लागू नाही म्हणायचं, सबमिट करा. बघा सबमिट केलं, सबमिट केल्याच्या नंतर काय आलं, इथं ब्ल्यू कलर झाला, म्हणजे माझा एक मानक संपला. मानक क्रमांक पाच, शिक्षकांनी विविध विद्यार्थी अवलंबण्यास सक्षम बनवणे, हे आपल्याला लागू आहे, म्हणून इथे खाली लागू नाही असा शब्द आला नाही, बरोबर की नाही? म्हणजे हे जनरली सगळ्यांना लागू आहे. मानक क्रमांक सहा, ओके, मानक क्रमांक सात, हे सगळे मानक बघायचे. जिथे लागू नाही तिथे आपण क्लिक करू शकतो, ते वर वाचायचं, त्यानुसार ती माहिती भरायची. ठीक आहे, अशा पद्धतीने हे सगळं भरून जायचं आणि नंतर इथे म्हणायचं पूर्ण सबमिशन, आपला प्रतिसाद पूर्ण करा, म्हणजे ज्याला फायनल सबमिट आपण म्हणतो. जर तुम्ही हे इंग्लिशमध्ये केलं, इथे वर इंग्लिश भाषा आहे, त्याला क्लिक केलं तर बघा इथे कंप्लीट your response, काय आलंय, कंप्लीट your response, याला क्लिक करू शकता तुम्ही आणि इथे क्लिक करायचं आणि एकदम खाली सबमिट बटन येईल, त्या सबमिट बटनावर क्लिक करून तुमचं फायनल सबमिट झालं. आता हे गॅरंटी लेटर, गॅरंटी लेटर म्हणजे हमीपत्र आहे, हे मराठीत आपण वाचूया. बघा पूर्ण, बघा हमीपत्र की वरील शाळेशी संबंधित सर्व मानके मी काळजीपूर्वक वाचली असून प्रत्येक मानकासाठी मुद्द्यासाठी आमच्या शाळेसाठी लागू होणाऱ्या आवश्यक वर्णन विधानांची निवड केलेली आहे. निवडलेल्या वर्णन विधान शाळेची वस्तुस्थिती दर्शवणारी असून निवडलेल्या वर्णन विधानांशी संबंधित असणारे सर्व पुरावे शाळेत उपलब्ध आहेत. बाह्य मूल्यांकन व अशासकीय स्वयंसेवी संस्था, हो, याचा रेकॉर्ड बनवला आहे मी व्हिडिओ, मी सांगितलं. दर्शवण्यात आलेल्या वर्णन विधानाशी संबंधित सर्व पुरावे उपलब्ध करून देण्याची जबाबदारी माझी आहे. तसेच नमूद करण्यात आलेली सर्व माहिती आमच्या उपलब्ध कागदपत्रानुसार, दस्ताऐवजानुसार खरी व वास्तव दर्शवणारी आहे. माहिती खोटी आढळल्यास माझी जबाबदारी असेल. माझी म्हणजे कोण? हेमा, बरोबर की नाही? हेड मास्टर, ठीक आहे. करिता याबाबत मी हमीपत्र देत आहे. झालं, हे झालं की तुमचा सबमिशन पूर्ण झालं. तर अशा पद्धतीने मित्रांनो स्कॉपची माहिती एकदम सोप्या पद्धतीने.